महाराष्ट्रातील तायक्वांदो खेळाचे टॅलेंट वाया जाऊ देऊ नका - ॲडव्होकेट RD. Mangeshkar. Balewadi क्रीडा संकुलात राज्यस्तरीय सब ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेचे थाटात उद्घाटन. लातूर, दिनांक 19 जानेवारी. तायक्वांदो खेळात महाराष्ट्र राज्य अग्रेसर आहे. तायक्वांदो खेळातील सर्व स्तरावरील स्पर्धेत महाराष्ट्र राज्याने सर्वाधिक सुवर्णपदकाची कमाई केली आहे. ही नैपुण्यता खेळातील आलेल्या राजकारणामुळे वाया जाईल की काय अशी भीती आहे. अधिकृत असलेल्या taekwondo association of Maharashtra Mumbai या राज्य संघटनेच्या खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावर खेळण्यासाठी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेकडून आडकाठा आणला जातो. त्यांना सुविधा पुरवण्यात येत नाहीत. अशा वागणुकीमुळे प्रतिभावान खेळाडूंचे टॅलेंट वाया जाईल. या गोष्टीला वेळीच आवर घाला अशी मागणी करत महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना तायक्वांदो फेडरेशन ऑफ इंडियाचे महासचिव ॲडव्होकेट RD. Mangeshkar यांनी महाराष्ट्रातील तायक्वांदो खेळाचे टॅलेंट वाया जाऊ देऊ नका अशी साद घातली आहे. ते पुण्यातील बालेवाडी शिवछत्रपती क्रीडा संकुलात आयोजित राज्यस्तरीय सब ज्युनियर तायक्वांदो स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. सन 2023-24 सालातील राज्यस्तरीय सब ज्युनियर स्पर्धेचे पुणे येथील फायटर्स तायक्वांदो अकॅडमी यांच्याकडून उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आमदार चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेचे उत्तम नियोजन करण्यात आले असून सब ज्युनियर राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेतही महाराष्ट्राचे उत्तम प्रदर्शन होईल असा विश्वास यावेळी मंगेशकर यांनी व्यक्त केला आहे.
विनंती करेन की त्यांनी सर्वांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हावं.
राज्यातील 28 जिल्ह्यातील 24 वजनी गटात पुमसे व क्युरोगी प्रकारात जवळपास 700 खेळाडूंनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेचे थाटात उद्घाटन झाले असल्याचे आयोजक तथा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कर्ते प्रवीण बोरसे यांनी सांगितले आहे. कार्यक्रमप्रसंगी विविध राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत पुणे जिल्ह्यातील विजेत्या खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. तायक्वांदो राज्य संघटनेकडून खेळातील प्रोत्साहनासाठी आदर्श प्रशिक्षक म्हणून अमोल तोडणकर, प्रवीण संकुल, रॉबिन यांना सन्मानित केले. तर तायक्वांदो खेळातील सक्रिय विक्रमी सहभागासाठी रत्नागिरी तायक्वांदो संघटनेचा गौरव करण्यात आला. या स्पर्धा दिनांक 18, 19 व 20 जानेवारीपर्यंत चालणार असून समारोप प्रसंगी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आमदार चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. यावेळी व्यासपीठावर क्रीडा आयुक्त डॉक्टर सुहास दिवसे, भाजपा पदाधिकारी संजय किनेकर, राजेश पांडे, डॉक्टर संदीप बुटाला, सचिन पाषाणकर, तायक्वांदो फेडरेशनचे सहसचिव मिलिंद पठारे, तायक्वांदो राज्य संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश बारगजे, उपाध्यक्ष प्रवीण बोरसे, दुलीचंद मेश्राम, सचिव सुभाष पाटील, कोषाध्यक्ष व्यंकटेश कर्रा, सदस्य अजित घारगे, नीरज बोरसे, राजेश महाजन, विनायक ऐनापुरे आदी मान्यवर उपस्थित होते.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.